गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सर्वजण? कसं ऊन पडलेलं आहे, चटा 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 ऊन लागतंय का नाही? खूप म्हणजे खूप ऊन लागतंय. असं करून पाऊस येणार आहे ते तर ठरलेलंच आहे, कारण की एवढं तावतंय म्हणल्यावर पाऊस येणारच चार पाच दिवसात. तर चला आज बघूया कोणकोणती फुलं आणलेली आहेत मी आणि कोणकोणती झाडं लावलेली आहेत. फुलं म्हणजे झाडं लावलेली आहेत. हे बघा, असं मस्तपैकी गुलाबाचं फूल आहे, छान आलेलं आहे गुलाबाचं फूल. तीन कळ्या आलेल्या आहेत. आणि इथं हे काय म्हणतात ह्याला, इथं पण मोगऱ्याचं आलेलं आहे बरं का. कांड्या खोचल्या होत्या पावसात, आणि काय होतं पावसात खोचल्या ना कांड्या की लई फुटतात झाडं. हे बघ, खूप छान वास येतोय का नाही ह्याचा, खूप छान वास येतोय बघा. असं वेल लावलेला आहे ह्याचा. आमच्या इथं आलेला होता इकडं घराच्या पलीकडे, त्यांच्यातला वेल आणला काढून मी. हे बघा, तुम्हाला दिसत पण असतील वेल, कालच लावला मी. तर तुम्ही म्हणसाल कालच लावला आज कसं काय फुलं आलं, तर त्याला अशा कळ्या होत्या बघा पहिलेच अशा. आणि इथे एक फुल उमललेलं आहे, बघू शकता. त्याला कृष्ण कमळ का काय काय म्हणतात काय माहिती, माझ्या काय लक्षात येईना, पण तुम्ही म्हणसाल तुम्ही लावले आणि तुझ्या तुमच्या कसं लक्षात येईना, तर नाव काय लक्षात येई नाही. <laughs> कृष्ण कमळ कसं काहीतरी म्हणतात बरं का ह्याला. वास खूप छान येतोय बरं का पण ह्याचा. बघ अशा कळ्या येतात आणि फुटतं बरं का हे. असं वेल गुंडळून गुंडळून लावला ना फुटतो. हे गुलाबाची फुलं पण आणलेली आहेत. आणि हे असं शोचं झाड आहे मोठं लट. मला खूप झाडं आवडतात बरं का, बघू शकता. तिकडे एक शोचं झाड आहे आणि इकडं पण एक आहे. त्याला तर खूप कळ्या आल्यात, तरी छाटलं बरं का, खालनं कोंबारे फुटायला लागलेत त्याला. हे तिकडं पण आहे. आणि हे बघा हे एक आहे गुलगुसाचं काय काय म्हणतात, गुलगुसाचंच म्हणतात काय, हे एक आहे बघ, वरती वेल चढवलेला आहे, एवढं असं फुललेलं आहे. ह्याला पण खूप वेळा छाटलं होतं मी. गोकर्णीचं पण आहे, फुलं आलीत गोकर्णीला, किती छान अशी फुलं आलीत ना.
ह्याला पण खूप दिवस झालं लावलं होतं, पण जेव्हा फुटलं परत थोडंसं पानं गळून गेली आणि पाऊस पडला की आणखीन फुटलं बघा. ते आता एवढंच एवढा मोठा वेल झाला आहे. आता पाऊस नाही थोडा, त्याच्यामुळं काय झालं आता सुकल्या आणि पाणी घालते पण पावसाचं पाणी ह्यात फरकच आहे. हे हे पण शोचच आहे, आष्टरसारखी फुलं येतात बघा ह्याला. असं आहे बघा, हे कुंडीत लावलेलं आहे. हे जाई जुई मिक्स आहे, हे तुम्हाला दाखवले मागच्या व्हिडिओमध्ये. जाई जुई हे बघा, ही एक आहे, ही एक आहे जाई जुई. सगळे छोटे छोटे जाम होते, लय फुलतात, लय येतात त्याला. एवढं मोठं सगळं कळ्याने गच भरलेलं आहे. आणि इकडं असं बघू शकता, हे प्राजक्ताचं झाड आहे. आम्ही राहायला आलो ना तेव्हा त्यावेळेस लावलं होतं बघ मी, केवढं मोठं झालं आहे. हे पण शोचं झाड आहे. झाडं घरांच्या पुढं झाडं लावली की नाही खूप छान दिसतात बघा, म्हणजे खूप छान दिसतात. आणि हे पण मगाशी मी दाखवलं तिथं लाल गुच्छ होता ना, तर इथं लावलेलं होतं मी ते झाड, पण इथं खूप अडचण होत होती ना, नीट फुटत नव्हतं, शेळ्या होत्या त्यामुळं खात होत्या शेळ्या, म्हणून मी उपटून तिकडं लावलं ते झाड. म्हणजे पूर्ण मुळी सकट उपटून लावलं, पण जे थोड्या मुळ्या राहतात ना खाली त्याला हे फुटलेलं आहे बघा, मुळी होती त्यालाच. आणि हेच खूप छान आलेलं आहे बघा आता. आणि सोनचाफा एक आहे, हे बघा सोनचाफा कळ्या लागल्यात उमलायला. ह्याचा तो वास काही सांगूच नका, इतका छान येतो का नाही सोनचाफा, पूर्ण गच्च भरलंय कळ्यांनी. हे पण आता ह्याच पावसाळ्यात लावलंय बरं का, ह्याच पावसाळ्यात लावलेलं आहे. आणि इकडं पण मोगऱ्याचं झाड आहे, प्राजक्ताच्या झाडावरती मोगऱ्याचं झाड मी चढवलेलं आहे. कांडीच लावली होती मी त्याची, ती पण आली. ही जास्वंद हे आहे, जास्वंदीचं झाड आहे. एवढंच नाही, इकडं आलेलं आहे बघा, दिसत असेल लाल लाल जास्वंदी आहे. इथं आंबा लावलेला आहे. आणि तिकडं हे आहे बरं का, काय म्हणतात त्याला, आबोलीच्या फुलांचं आहे, पण त्याला फुलं काय आलेली नाही आहेत अजून. इथं पण मोगरा आहे, गोंडा मोगरा आहे, पण त्याला हे नाही झालेलं, काय लागलं, फुलं नाही आलेली आणखी. आता हे सीझनच नाही आहे ना फुलाचं. आणि हे पण शोचंच झाड आहे, आता ह्याच्या बिया लावणार आहे मी. हे बघा बिया आल्या त्याला, पिवळं आणि गुलाबी आहे. संध्याकाळचं उमलतं हे, त्याच्या बिया आता लावायच्या. आणि आणखीन झाडं आहेत. ताई तुम्ही म्हणसाल ताई तुमच्यात किती झाडं आहेत, तर मला आवडतात झाडं. हे तर मोगरा मी लावलेला आहे तो प्राजक्ताच्या झाडावर चढवलेला. एवढ्या कांड्या खोसल्या पण त्यात एकच कांडी फुटली बघा एवढी.
ती लावायची आहे. आणि इथं गोकर्णाची लावलेले आहेत बी इथं आहे, इथं सगळ्यालाच माहिती चिनी गुलाब आहे. आणि हे पण कृष्ण कमळच मी काल वेल खोचलेला आहे. आणि हे पण आहे बघा, तिकडं आलं असेल त्याचं फूल, हे बघा असं शोचंच आहे, फुलं येतात त्याला गुलाबी गुलाबी. आणि हे परवा मी कळसला गेलो होतो आम्ही, पंधरा वीस दिवस झाला त्यावेळेस ही झाडं आणली होती. आणि कुंड्या आम्ही दोन तीन दिवसापूर्वी आणल्या. आणतानाच मोठ्या मोठ्या कुंड्या आणल्या बरं का मी, कारण की परत त्याची मुळी पण फुलती, मग परत आपल्याला हे करावं लागतं, दुसऱ्या ह्याच्यात लावा असं होतं. त्याच्यामुळे आणतानाच मी मोठमोठ्या कुंड्या आणल्या. आणि काय एवढ्या महाग बसल्या नाहीत, सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी ऐंशी रुपयाला कुंडी बसली बघा. म्हणजे महाग होत्या, एकशे वीस तीस अशा होत्या, पण माझ्या भावाच्याच दुकानातून आणल्या ना, चुलत भावाच्या, त्याच्यामुळं त्याने मला स्वस्त दिल्या. तर आपल्या घरात एंट्री झालेलं आहे बघा, आमचं घर असं आहे मस्तपैकी, हॉल आहे हा. आता जे माझे व्हिडिओ बघतात त्यांनी बघितलंच असेल, मी दाखवलं होतं एकदा घराचा व्हिडिओ. आणि हा स्नॅक मनी प्लांट आहे बघा, हा पण त्या दिवशीच कळसवरून आणला होता. ह्याला पण मोठीच कुंडी आणली, हा शक्यतो घरातच लावतात. आणि त्याच्यात शंख आहेत बघा, आणि त्यात मनी प्लांट लावलेला आहे मी. इकडं पण आहेत मनी प्लांट लावलेले, खिडकीत बाटलीत लावलेले आहेत छोटे छोटे. आणि हे ते एक छोटा लावलेला आहे, बघू म्हणलं येतो आहे का, पण येईल कारण की फुलला आहे चांगला. आणि छान असतं हे घर घरात झाड लावलेलं, कारण की काय काय झाडं घरात लावलेली छान असतात. आणि त्याला जे आहे ना त्याच पिशवीतून कडेला कोंब फुटून हे आलेलं होतं बघा, पूर्ण एवढं मोठं आलेलं होतं. पण हे मी आणल्या आणल्या लावलं त्याच्यामुळे जरा वाढले, एवढं असंच होतं. आणि हे पान तुटलं होतं, ते पान खोचलं की येतं बरं का, तर हे इथं ठेवले. हे नाही ऑक्सिजन लेवल चांगली राहते घरामध्ये, त्यासाठी मग मी ह्या पण खोलीमध्ये ठेवलं आणि इथं पण लावलं आहे. ह्याचं काय आपण हे पान कट केलं ना थोडंसं नॉर्मल आणि लावलं ना तरी येते बघा. तर चला असू दे, हात दुखायला लागला. अशी छान झाडं आहेत माझ्याकडे, खूप खूप झाडं आहेत, आणखीन आणते मी, मला आवडतात. आणि घराला शोभा शक्यतो झाडानेच येते. झाडं वगैरे तुळस वगैरे पण आहे ना, तुम्ही म्हणता सगळी झाडं दाखवली, तुळस नाही का तुमच्यात? तर हे बघा तुळस पण आहे. तुळशीला पण मी अशी कुंडीच आणणार आहे मोठी. जरा काय होतं आहे, थोडी तुळस मोठी झाली ना की हे बघा हे जळून जाते.
कुजतंय. त्याच्यामुळं आता मोठीच कुंडी आणणार आहे त्याला. आणि त्या कुंडीत काटलं तरी दुसरं झाड लावायचं. तर अशी झाडं आहेत बघा आमच्या दारामध्ये. आणि इकडं बाग आहे आपली द्राक्षाची. खूप सारी झाडं आहेत. एवढंच की पुढं नाही लावत मी. काय होतं मालाच्या वेळेस टॅक्टर टॅ काय म्हणतात ट्रॅक्टर पण औषध मारायला ओवायला लागतो. आणि मालाच्या वेळेस गाड्या पण सारख्या दारात पुढं फिरतात, त्याच्यामुळे पुढं काय लावायचं येत नाही. आता आम्ही पुढच्या वर्षी ब्लॉक वगैरे टाकून घेणार आहे पुढं. आणि काय होतं घराच्या वेळेसच टाकायला पाहिजे होता, पण घाई होती ना माणसाला राहायला यायची. नवीन घर आहे म्हणल्यावरती राहायला यायची खूप घाई होती. त्यासाठी मग राहिलं की राहतच. कारण की आता ह्या घराचाच कलर आम्ही सहा वर्षांनी दिला राहायला आल्यानंतर. सहा नाही चार पाच वर्षांनी दिला <laughs> असं होतं. घराचा म्हणजे दाराचा, घराचा दिला होता, दाराचा कलर राहिला होता. चला असू द्या, बाय सर्वांना. आणि अशी छान छान झाडं पण तुमच्या घरामध्ये लावा, बाहेर लावा. खूप छान म्हणजे झाडं लावावीच असं माझं म्हणणं आहे. शो पण येतो घराला आणि छान पण दिसतात. चला बाय सर्वांना.